रात्री जेवण झाल्यावर राजा जिजाऊ साहेबांच्या महालात बसलं होतं. महालात जिजाबाई साहेबा सखुबाई बसल्या होत्या. पुतळाबाई, सोयराबाई, सगुणाबाई, काशीबाई उभ्या होत्या. राजा उतऱ्यातल्या अनेक कथा सांगत होत्या आणि त्या ऐकत असता गैईवरून जात होत्या. राजा म्हणाला, मासाहेब, बैरागी होणं केवढं कर्म कठीण. दारासमोर उभं राहून भिक्षांदेही असं म्हणावं लागायचं. हे शब्द गळ्याशी आणणं हीच एक मोठी तपश्चर्या. नको रे बाबा, ते सांगूही नकोस आणि आम्हाला ते ऐकायलाही नको. राजा हसला आणि त्याच वेळी दरवाजावर राजांची नजर केली. दारातून आत येत मदारी आणि हिरोजी राजांना मुजरा करीत होता. मदारी, हिरोजी! राजा गडबडीनं उठलं. पुढे होऊन त्यांनी दोघांना जवळ घेतलं. मदारीनं पाठीचं ओझं खाली ठेवलं. मदारी आणि हिरोजी आत आल्यामुळे साऱ्या राण्या आणि सखुबाई जाण्यासाठी उठल्या. राजा म्हणाला, काही कोणी जाण्याची गरज नाही. हा मदारी आणि हिरोजी जर नसते तर आज आम्ही जिवंत दिसलो नसतो. जिवंत मरण स्वीकारून यांनी आम्हाला वाचवलं. सारं थांबलं. राजा बैठकीवर बसलं. राजा मदारीने ठेवलेल्या पेटीकडे पाहत म्हणाल, अरे मदारी, आग्र्याहून लोटा आणलीस काय? होय महाराज, बघितलं तर जीव हरकून जाईन तुमचं. अरे मग दाखव ना. राजा उतावीळपणे म्हणाला. मदारीनं पेटी राजांच्या समोर ठेवली आणि उघडली. आतली वस्तू पाहतात राजांच्या अंगावर रोमांच उठलं. थरथरत्या हातानं त्यांनी पेटीतलं स्फटिक शिवलिंग काढलं आणि गालीच्यावर ठेवलं. नकळत सर्वांच्या हात जोडलं गेलं. जिजाऊ साहेबा म्हणाल्या, राजा, हे तुमच्या पूजेचं? हो, आम्ही येताना आणू शकलो नाही. मदारी, तुला कसं जमलं रे बाबा? महाराज, एवढंच आणायला गावलं. सारं आणल्यापेक्षा जास्त आनंद झाला. हिरोजी, काय बातमी? बातमी चांगली नाही महाराज. सांगणार आहे बाबा. राजा म्हणाले, रघुनाथ पंत आणि त्र्यंबक पंत आग्र्यात सापडलं. कसं? राजाने विचारलं. झडतीत गावलं. आपण आला त्याच दिवशी गावलं. पंडित कलश आणि परमानंद कवी पण सापडले असं म्हणतात. अरे अरे मदारी, शिवलिंग आलं पण त्रिदळ मात्र गुंतून राहिलं. बिचारे काय हाल भोगीत असतील. आणि औरंगाबादेहून मिर्झा राजांनी तळ उचलला, दिल्लीला निघालं म्हणे. अरे दुसरा सुभेदार औरंगाबादेशी म्हणतात. बिचारे मिर्झा राजे. मासाहेब, चांगला दिवस पाहून या दोन वीरांचा यथोचित सत्कार करायला हवा. यांच्या पराक्रमाला मोल नाही. काही दिलं तरी कमी भासेल. मदारी, हिरोजी, विश्रांती घ्या, उद्या बोलू. दोघं मुजरे करून निघून गेलं आणि राजा मदारी हिरोजी यांची कथा मात्र सांगू लागलं.
हिरोजी आणि मदारी राजांच्या जागेवरती झोपलं. मरण कधीही येणार होतं, परंतु नियतीला ते मान्य नव्हतं, कारण राजांच्या जागेवरती होते, शिवमार्तंडाच्या जागेवरती झोपले होते. म्हणून सही सलामत मात्र स्वराज्यात हे दोन्ही मात्र शिलेदार छत्रपती शिवरायांचे मात्र पोहोचले होते. जय भवानी, जय शिवराय. आपण ऐकत आहात शिवभारत.